नमस्कार शेतकरी मित्र, स्वागत आहे सर्वांचे. शेतकरी मित्रांनो, आज आपण आहोत वाळूजमधील आणि गंगापूर तालुक्यामध्ये. शेतकरी मित्रांनो, आपण रोज आपल्या शेतकरी मित्रांसाठी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून कापूस बाजार भावाचे अपडेट देत, देत असतो. शेतकरी मित्रांनो, आपल्यासोबत कृष्णा भाऊ आहेत आणि त्यांना सगळे मानणारे आज आपल्यासोबत शेतकरी देखील आहेत. जे शेतकरी असे आहेत की त्यांनी देखील स्टार्टिंगपासून त्यांच्यासोबत ते जोडलेले आहेत. त्यांच्या कशा प्रमाणात फायदा झालेला आहे त्यांनी सांगितलेला आहे. त्यांच्या अनुभवानुसार काही शेतकरी थांबलेले आहेत, त्या शेतकऱ्यांकडे देखील आपण जाणून घेणार आहोत की सध्या त्यांच्या कापसामध्ये काय स्थिती आहे. आणि कृष्णा भाऊंकडे पण आज आपण तुरीचा बाजारभाव देखील आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर अं, कृष्णा भाऊ, नेमका आज तुरीची आवक कशी आहे सध्याच्या घडीला?
भरपूर आहे, फुल आवक आहे ना.
आवक वाढलेली आहे तुरीची.
हो हो.
तर काय बाजारभाव देतोय आपण तुरीला आता?
सहा हजारपासून तर सात हजारपर्यंत
सहा हजार पासून ते सात हजार रुपयापर्यंत प्रति क्विंटल आपण तुरीचा बाजारभाव देतोय. तर कृष्णा भाऊ, तुम्ही ज्या पद्धतीने दोन महिन्यापूर्वी शेतकऱ्यांना सांगत होते की कापूस बाजार भावामध्ये शंभर टक्के तेजी येणार आहे, अगदी तशा पद्धतीने तुरीच्या बाजार भावामध्ये काय होईल?
येणार. तुरीचे बाजार भाव असेच राहतील.
बरं, हा, तर आम्ही तुम्हाला भविष्यवाणी वगैरे नाही, पण फक्त तुमचा अनुभव विचारतोय. अनुभवाच्या बेसवर तुम्ही ह्याच रेंजमध्ये तुरीचा भाव आहे.
हेच रेंजमध्ये.
आता आपण शेतकऱ्यांकडे जाऊया, त्यांना विचारूया. काका, तुमचं नाव सांगा काय, त्यांना कव्हर करा थोडं जवळ. हा, करा त्यांना कव्हर. नाव सांगा तुमचं.
नवनाथ सारगे.
काय लावलं होतं शेतात यंदा?
कपाशी होती.
कपाशी. काय भाव काय सापडला कपाशीला?
सात हजार.
कृष्णा भाऊंकडे घातला होता कापूस?
नाही, जिनिंगला.
जिनिंगला घातला होता. काय भाव मिळाला?
सात हजार.
सात हजार. आता आहे का काही कापूस का सगळा संपलाय?
नाही, तुरी द्या त्याच्याकडे.
तुरी दिल्या कृष्णा भाऊंकडे, चांगला भाव दिला कृष्णा भाऊनी.
हा, चांगलं सात हजार रुपये.
बरं काका, तुमचं काय नाव?
संजय गायकवाड.
काय होतं शेतामध्ये?
कापूस होता.
बरं, आहे का कापूस आता?
नाही, आता दिलं त्यांना सगळं दिलं.
कृष्णा भाऊन दिलेला आहे. फायदा झाला का कृष्णा भाऊंकडून?
हो, थोडासा.
बरं बरं, चला इकडे का- तुमचं काय नाव काका? काय लावलं होतं शेतात तुम्ही? तूर होती का? घातली का तूर नाही आणखी? दिले कृष्णा भाऊंकडे. काका, तुमचं काय नाव?
कापूस होता हिरामन.
तुम्ही देखील आज कापूस आणला होता. कसं काय कृष्णा भाऊ योग्य भाव देताय का आपल्याला?
हा, हिरामन सातपुते. काय आता सात हजारांनी विकला आम्ही.
मागं विकला, पण आज रोजी काय भाव वाढला, जर थांबले असते तर आज देखील तुमचा फायदा झाला असता.
हा, फायदा झाला असता.
हा, बरं. तर हे होते मित्रांनो आजचे कापूस बाजार भाव आणि तूर बाजार भाव. नक्की येणाऱ्या काळामध्ये कापसाची देखील कापसात देखील ते- तेजी येणार आहे आणि तुरीचे भाव देखील आणखी दोनशे वाढतीलच हे आपण आशा करूयात आणि या ठिकाणी थांबूयात. धन्यवाद.